C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
Bapuraoji Hake हे नागज येथील रहिवासी असून त्यांचा आज जन्मदिवस आहे. त्यांचे वय आज एकशे दोन पूर्ण झाले असले तरीसुद्धा ते मोठमोठे डोंगर चढतात व उतरतात. आजकालची तरुण पिढी व्यसनाच्या आहारी गेली आहे, पण बापू हाके आजोबा हे अजून डोंगरावरती शेळी मेंढी तसेच म्हैस डोंगरावर चरायला घेऊन जातात व परत खाली आणतात. त्यांनी अजूनपर्यंत दवाखान्यातील एकही गोळी किंवा इंजेक्शन घेतलेले नाही. हे आजपर्यंत त्यांचं खास वैशिष्ट्य आहे. बापूरावजी हाके त्यांच्या कुटुंबात एकूण अडतीस व्यक्ती आहेत. यामध्ये पाच मुलगे, एक मुलगी, दहा नातवंडे, परतुंडे एकवीस, खापरतोंडे एक असा त्यांचा परिवार आहे. त्यांच्या परिवाराने आज त्यांचा एकशे दोनावा वाढदिवस साजरा केला आहे. अशा बापूरावजी हाके यांनाही C K Marathi news परिवाराकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आनंदा बापू हाके, वय आता पंच्याऐंशी ना ऐंशी झाला की.
काय?
बापूरावजी हाके.
त्यांचं आज वय किती आहे?
त्यांचं वय एकशे दोन. ही नातेवाईक, ही मंडळी आहे, ही पलीकडली भाऊजी आहे, ही पुतणी आहे, ही नात आहे, ही लोक आहे, ही दोन नातू आहेत, ही बसलेला परतांड आहे.
हं. बरं.
माझं बापूराव हाके. बापू वडिलाचं नाव होई नोट झाले की बर, एकशे दोन.
नाही, एकशे दोन.
नातवंड ही सून, ही लोक, ही नातो, ही नात बा काय भावाची, ही बा लोक यो यो दोघं बिलाची.
हं.
याला दोन पोरा, दोन पोरी.
बर.
तिन्ही नंबरचा लेख आहे. नातो लय येतं.
किती?
नातो काय ते
सर्व.
दहा दहा नाती सात.
दहा, हा दहाच माप आले. मुंबई जायची ही जाग्या नाही, ती पोराला थोडी यायची.